काल रात्री सपान पडले, सपनात आले तुम्ही न बाई मी बडबडले. गालावरती खुना बघून आई म्हणाली काय घडले. आता सांगू कशी बोलू कशी, नळाला पाणी येत नाही. आईला तरी म्हणलो मला वाटतं तो त्या गल्लीतला अर्ज खोटा नाटा असेल, पण खरंच ना पाणीच येईना इकडं. <laughs> काय करावं गाड्या, कुठे तरी आहे ना एखादा शेतकरी ना पाणी टंचाई जाणवली का त्याला ते सायपन फोडून पाणी घ्यायला बी तिने हो शेतकरी काय करील, सरपंच झक मारील. आता माझ्या हाताने मी टाकीवर जाऊन कॉक चालू करून आलो तरी पाणी येईना. हां, तेव्हा चूक कोणाची आहे, लोकांची का काय समजत नाही.
लोकांची चूक आहे ना,
खरं भाऊ आहे का?
आहे लोकांची चूक. तुम्हाला मतदान करून
हा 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 ते बरोबर आहे म्हणा. तूच म्हणायचा राहिला होता गावापैकी. अरे प्रामाणिकपणे मी माझं मनोगत व्यक्त करू राहिलो विशाल भाऊ. मी स्वतः आहे ना त्या टाकीचा कॉक चालू करून आलो, मग इकडं पाणी येईल म्हणून मी आनंदाने मस्तपैकी गाणं म्हणत म्हणत चाललो, कुठे पाणी येऊ राहिलं.
कर्मचारी तुमचं ऐकत नाही ते सांगा ना. तुम्हाला तुम्हाला स्वतः काम करायची गरज का पडते?
कर्मचारी राईट राईट मी कोणती गोष्ट आहे ना सरपंच यांना त्यांनी स्वतः खात्री करीतो. त्या
का बरं तुमचा कामगारांवर विश्वास नाही का?
अरे ऐक ना, त्या खालच्या गल्लीतला अर्ज आला मला, पाणी नाही म्हणे आमच्या नळाला पाणीच येत नाही चार पाच दिवसापासून.
अर्ज करायची वेळ आली का लोकांना?
खरंच पाणी येईना ना म्हणून आली ना. आणि माझी आता खात्री
मग तुम्ही करत्या काय? तुम्हाला निवडून काय साठी दिलं?
त्याच्या तुला म्हणायचं काय नेमकं?
तुमचं काम व्यवस्थित नाही,
हा ना हा ना मान्य आहे ना, मान्य आहे ना.
राजीनामा देऊन टाका मग.
तू म्हणायच्या अगोदर आहे ना माझ्या डोक्यामध्ये येऊ राहिलं, पण जाऊ दे एवढे आहे ना दोन चार वर्ष पूर्ण करून घेतो मी.
वा वा वा, असं सगळे असंच म्हणतात, एवढं जाऊ दे, पाच सहा महिने जाऊ दे, एवढं जाऊ दे, तेवढं जाऊ दे.
पाच वर्षामध्ये आहे ना मला, अरे माझी इच्छा आहे माझ्यासारखा प्रामाणिक सरपंच आहे ना या.
इथं काय झालं?
काय नाही सहज आहे असं कर, काय नाही झालं, स्टाईल आहे ती माझी असं. बरं बोल काय महत्वाचं आहे काय?
या अशी कोणती स्टाईल, या अशी कोणती स्टाईल?
अरे
काय सरपंच तुम्ही काय वागत्या, काय चालत्या, काय बोलत्या, असं राहा शाने.
असं बस का मग आता
सरपंच तुम्ही असून तुम्हाला आकली शिकावं लागत आम्हाला.
शिकव भाऊ, मी ऐकून घेतो म्हणून तर दुसरा कोणी असताना फाडफाड बोलला असता. तू माझ्या नाताच्या वयातला आणि तू मला अक्कल शिकायला लागला
असायचे त्या
असंच ना.
आधुनिक
बरोबर बरं येऊ का, मला आहे ना आता ते पाहावं लाग.
आधुनिक कशाला म्हणतात? बरं मी काय म्हणतो ऐका ना, मला आहे ना एवढं बोललो मी त्याबद्दल खरंच सॉरी.
हां बरं बरं, म्हणजे अगोदर गाल पडत आणायची मग सॉरी म्हणायची.
गाल चोळायचं तर ऐका ना, पन्नास रुपये लागते
हां अरे बोल ना. पन्नास का आला?
नाईन्टी रात्रीचे उतरले ना माझ्या ना एकदम एकदम मुंग्या येऊ राहिल्या.
अरे काही लाज वाटती का? हां आणि ते बी सरपंचाचा लाईव्ह एक मागतो.
तुम्ही माझ्या हक्काचा माणूस आहे.
हां काय हक्काचं आहे? अरे मी सरपंच झालो कोणत्या उद्देशाने झालो विशाल? गावामध्ये आहे जी भेटती ना त्या बाबाला सुद्धा काहीतरी रोजगार उपलब्ध करून त्याला सुद्धा गावातून तो धंदा बंद करायचा माझा विचार आहे. आणि तू खुशाल पैसे मागवतो पन्नास रुपये दारू प्यायला.
मग मग तो मटका कावर बंद करीत नाही?
मटका दारूवाले आहेत ना यांना काहीतरी रोजगार उपलब्ध करून दिला का मग त्यांना बंद करणं म्हणण्याचा अधिकार आहे. हा समजा दारू विकणारा माणूस आहे, त्याला जर म्हणलं बाबा दारू विकू नको, मग तो म्हणा काय विकू, मग माझं पोटपाणी कसं काय चालायचं? त्याच्यासाठी माझं आहे ना हा हे डोक्यात आहे, दारूवाले मटक्यावाले अगोदर त्यांना.
सरपंच ऐका ना, माझे ना डोक्यात ना लय गणगण हो राहिली, मुंग्या अशा चावू राहिल्या, अशा वत तोडू राहिले मधी.
हां
तुम्ही ना हे बा, उद्यापासून मी सोडून देईल, फक्त आजच्या दिवस मला पन्नास रुपये द्या.
अरे बाबा जवान पोरगा तू, अरे उद्यापासून का आला, आजपासूनच सोडणार.
नाही.
हे बा तुला पन्नास रुपयाची आहे ना, मी पन्नास रुपयाचं तुला बासुंदी चारितो.
ऐका ना सरपंच, तुम्हाला सांगतोय बा, माझ्या डोक्यात आहे ना इतकं बेकार होऊ राहिलं, उद्यापासून मी पिणार नाही, पण आजच्या दिवस मला उतारा उतारा घ्यायचं प्लीज.
अरे बाबा ऐक ना, नाही नाही
बा तू तुम्हाला विनंती करतो, तुमचे पाय धरतो सरपंच.
काही पाय पाय तू म्हटला ना मला आनंद वाटला. उद्यापासून म्हटला ना मी डिक्लेअर करू का का विशाल आता उद्यापासून दारू पिणार नाही, आणि दारू पिताना जर दिसला किंवा दारू पिताना जर तुम्हाला त्याच्या तोंडाचा वास जरी आला तरी मला फोन करा म्हणून मी तुझा सत्कार करेल बाबा जाहिरात. हे बा तू सोडली म्हणजे तुझा दोस्त सोडील, तुझे नातलग सोडील, सगळं गाव आपल्याला व्यसनमुक्ती करायचंय रे. ऐक,
अहो पण मग आजच्या दिवस फक्त पन्नास रुपये द्या.
नाही हो पन्नास रुपये, दहा रुपये आहे, दहा रुपये देऊ का?
दहा रुपयात काय भेटत नाही, पन्नास द्या, फोन पे केले तरी चालत मला.
दहा रुपयाचे रे फक्त. नाही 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 बाबा दहाच रुपये.
हे काय आहे ना, शंभर रुपये आहे ना.
अरे हाय मग याचा अर्थ काय द्यायचे का?
सरपंच सरपंच प्लीज द्या.
नाही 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 अरे ऐक रे, हे लोक काय म्हणतील सरपंचाला, हा कवळ्या मारू राहिलो का पाहतील लोक.
सरपंच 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 ऐका ना.
मी हे मला हे
बरं प्रामाणिकपणे मागितलं तर तुम्हाला, प्रामाणिकपणे मागितलं तुम्हाला करायचं नाही का?
अरे बाबा तुला
चोऱ्या माऱ्या केलं चालेल का? चालेल का मला ते सांगा.
अजिबात चालणार नाही.
हा मग उसने पैसे मागणं योग्य वाटतं का चोऱ्या करेल तर योग्य वाटेल तुम्हाला?
हे बाया चोऱ्या करू नको बाबा, तू आहे ना पन्नास मागितले ना मी शंभर देतो तुला, पण चोऱ्या नको करू रे बाबा. पण उद्यापासून नक्की सोडशील ना? चल तुला जेवढी प्यायची ना जेवढी प्यायची तेवढी पे.
हा हाच
हे बा शंभर रुपये. हा अरे मला खात्री आहे तू उद्यापासून दारू जर सोडली ना तूच मला चार पाचशे रुपये रोज कमावशील माहिती आहे का, आणि तू शंभर रुपये लगेच देऊन टाकील असं आहे.
हा सरपंच.
फक्त हे मात्र नक्की ना, खरंच उद्यापासून पिऊ नको. तू म्हटलंस पन्नासची आणि शंभरची पी आता. हा पण चोऱ्या बिऱ्या नको करू बाबा. करत्यात काही तरुण पोरं आहे ना, दारू प्यायला पैसे नाही भेटले चोऱ्या करत्यात, फोन कर, काय लई आहे. मला खूप आनंद वाटला तू उद्यापासून दारू सोडणार आहे. मी डिक्लेअर करतो मग आता का विशाल उद्यापासून दारू सोडणार आहे. मग तुझे मित्र कोणी असेल ना त्यांना सोडायला प्रयत्न.
हा या सरपंच तुम्ही.
येऊ मग, ओके.
हा या सरपंच.
या नळाचं पहा तुम्ही आता काय भानगड. हा ओके.
हा सरपंच या. खाली एक आयडिया लय भारी ना. समजा हे चोऱ्या मारायचं माझ्या डोक्यात प्लॅनिंग आला काय. गावामध्ये एवढ्या कोंबड्या आहे, एक एक कोंबडी जर उचलली तर काय गरज आहे काम करायची? हे नाही, आणि सगळ्यात गावामध्ये जास्त कोंबड्या ना गंगूबाईकडे आहे. गंगूबाईच्याच कोंबड्या तर एक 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 तिला काय माहिती कुत्र्याने निघले का मुंगुसान नेली, एक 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 उचली तो इथं दिसू राहिल्या भाऊ कोंबड्या. इथूनच सुरुवात करीतो आता. कल करे सो आता करा ना आता करे सो अभी कर. कोंबड्या आहे भाऊ इथं.
ही नको, ही बिल्लावाली आहे. याच्यातली कोणती धर? हा, हिला धरितो मी आता, हिलाच धरितो. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय आली. Cock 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 cock. आईच्या गावात कोंबडी हाती लागा ना मग काय करावा? कोंबडी हाती लागा ना इकडे.
बाई मरणाची गणगण झाली, किराणा दुकानात गेले. आता का बा या असं काऊन दडून दडून चाललं? आणि याच्याकडं कोंबडी, ह्यो तर कधी कोंबडी पाळत नाही काही नाही, आणि अचानक कशी काय आली याच्याकडे कोंबडी? आणि एवढा दडून काऊन चाललाय हा? हा काहीतरी भानगड आहे. जाऊ दे मरू दे, लोकांच्या उतारी टेकावर करत बसायचं. मरू दे, ते किराणा दुकानवाल्याची उधारी पाहते मी पहिली.
बाई माझी काळी कोंबडी कुठं गेली? तो तो कोंबडा दिसतोय, ह्याच्यामध्ये आहे का? अगा अगा काय चिखलाचा हिंडावा लागू राहिला बाया एका कोंबडीसाठी माझ्या एवढ्या मोला मागायच्या घ्यायच्या. आता या तिन्ही माझ्या नाही. हा राजा कोंबडा कोणाचा आहे? त्या आईचा आहे वाटतं, त्या ठकीचा. हा कुठं गेले असेल माझ्या कोंबड्या? काळीच कोंबडी नाही नेमकं. काय करावं बाई आता, कोंबडी कुठं असली? काय एवढं पाण्या पावसाचं गावभर हिंडावं लागतंय बाई. झाडा बिडावर बसली का काय? परत बघावं लागत इकडून.
ए गंगूताई, काय झालं?
अगं काजल, माझी कोंबडी पाहिली का ग काळ्या कलरची?
हा कोंबडी?
हा
आणि तुम्ही कोंबडी शोध राहिले का?
बाई, माझ्या जवळ तुझं एकोणपन्नास कोंबड्या आहे, तर त्या घरी अठ्ठेचाळीसच आहे, अजून एक कोंबडीच गायब आहे.
आई देवा, तुम्ही कोंबडीच्या गणगणित आहे आणि मी उधारीच्या गणगणित आहे. साऱ्या गावात पैसे पाहत हिंडून राहिले उसने, कोणीच द्यायना. तीनशे रुपये उधारी झाली आणि तो उधार किराणा द्यायना मला.
बाई तू आता नेहमी त्याच्या जाऊन मरू दे तिकडे, माझी कोंबडी पाहू दे कुठे गेली.
कोंबडी हा हा सकाळी तो विशाल घेऊन चालला होता. गंगूताई मी काय म्हणते, अं, कशी आहे तुमची कोंबडी?
बाई काय? अगं बाई काळी आहे, तिला असे लालसर पंख आहे थोडेसे आणि तिच्या वरती असं लाल कलरचं हे.
तूर आहे का?
हा.
हो, सकाळी विशालच्या हातात पाहिली मी ती कोंबडी.
कोणाच्या?
तो विशाल नाही का बाबूरावचा पोरगा?
हा,
पोरगा को कोण आहे काय माहित, तो बाबूराव संग राहत.
पुतण्या येतो, पुतण्या येतो.
हा हा मग त्यानी.
नाही नाही, तो नेणार नाही, तो असे उद्योग घालणार. माझी इथे हिंमतच ना त्याची न्यायची.
अहो नाही गंगूताई, देवा शपथ खोटं नाही बोलत.
खरं सांगते का तू?
अहो खरंच असं दडून दडून चालला होता. मी असे पाहिलं त्याच्याकडं तर असं झाकून घेऊन राहिला त्या कोंबडीला. मी म्हणलं बाई ह्यो काहून असं लपित लपित चालला नाही आणि कोंबड्या पाळायला नाही, हं, काय चालवली असं एकच कोंबडी.
माझा जाऊ मेल्याचं अशा नरडीवर.
अरे देवा, म्हणजे कापू नाही काढली असं गंगू.
ए बाई, माई कोंबडी कापल्यावर त्याला जिवंत सोडून घेऊन त्याला कापायची नाही का?
काय झालं? अरे देवा,
चल तू चल लवकर, मला बघू द्या तो कुठे गेला हा.
चला चला चला.
विशालला सोडित नसते मी आता.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को.
आयला का मस्त बंधारा भरला. अरे बापरे, आता आहे ना, आता अजिबात ताणच नाही राहिला, कोणी म्हणणार नाही.
ए संडास काय सरपंच, ए संडास काय सरपंच, संडास खातो, संडास खातो लोकांचे.
काय काय आयला याला नाही नाही, माझी चूक झाली.
अरे माझे ए माझे बारा हजार रुपये काय केलं?
पन्नास मागत होता तर मी शंभर. काचे बारा हजार?
आमच्या संडासचे पैसे खाल्ले का नाही तो?
हा का?
मा- मला हिसाब दे बरं सगळा,
अरे ते संडास जाऊ दे बाबा.
सगळ्या गावाचा हिसाब दे मला. किती किती पैसे केले आणि किती खाल्ले, किती काय केलं, मला हिसाब द्या.
मला हा मला हा दा संडासचा.
मी गावाचा नागरिक आहे, माझा अधिकार आहे, मी तुला विचारतोय.
अरे विशाल, तू इतका दारू प्याला पर तुला आहे ना, मी तर म्हणतो चड्डीत संडास होईल का काय असं वाटायला लागलं मला. जाय घरी जाय.
तुम्ही तुम्ही मला शंभर रुपये दिले, मला माहिती,
हा, मी झक मारली ना ती, तू पन्नास मागितले होते आठवतं का?
तुम्ही शंभर दिले.
आणि नाही नाही, अरे शंभर दिले आणि काय म्हणला होता तू, उद्यापासून दारू पिणार नाही. त्या गोष्टीला आठ दिवस झाले. हा, मी म्हणलो खरंच तू दारू सोडली सल.
सरपंच, ते माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मी दारू पेन नाही सोडून द्या.
अरे वैयक्तिक प्रश्नामुळे आहे ना सगळे सामाजिक प्रश्न उभे राहिले ना बाबा. अरे या दारूमुळं काही तरुणांना बायका भेटाना, नोकऱ्या भेटाना, धंदे भेटाना, कोणी पैसे उसने देईना.
तुम्ही काय करताय मग?
ऐक ऐक तुला ए तुला तुला हा हा
तुम्ही काय करताय? तुम्ही सरपंच आहे ना गावचे, मग गावातल्या पोरांना बायको भेटत नाही, गावातल्या पोरांना नोकऱ्या नाही आहे, गावातले पोरं बेरोजगारी झाले, मग तुम्ही करता काय?
हा हा बरोबर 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 आहे. अरे मग मी तेच करतो ना.
मी पन्नास मागितले का शंभर उसने देतो.
तुम्ही गाव तुम्ही गावात काही जेवायला सरपंच बसवलंय का?
अरे पन्नास मागितले शंभर उसने देतो ना बाबा. तुला शंभर उसने दिले आणि मी भरोसा ठेवला तुझ्यावर. काय भरोसा ठेवला? तू काय बोलला सरपंच मी उद्यापासून दारू पिणार नाही.
तुम्ही उपकार केले का?
नाही उपकार नाही केले ना.
तुम्ही उपकार केले का मला नाही सांगा.
आयलं अरे काय अरे बाबा बंधारा भरला मस्त पैकी. अरे आपल्या गावचा विकास आहे ना बाबा, पाण्यामुळे आहे ना विकास खुंटला होता.
आज मी ना आज मी मोटरी काढून विकणार आहे.
मोटरी काढून विकणार आहे कोणाच्या? म्हणजे अरे बा म्हणजे शेतकऱ्यांनी मोटरी बसवली आणि तू त्या मोटरी.
मी ते करणार. मी आता मी आता ना मी आता मला काम करायचं ना, जीवार येत आहे.
बरं ह्या विषयावर ना या बाय आता. हं.
मी आता काम करू शकत नाही.
हं.
मला आता लय भारी आयडिया भेटली.
काय आयडिया?
मी नाही सांगणार तुम्हाला.
या अशा चोऱ्या करायची आयडिया बोलला ना तू आता मोटरी किल. अरे बाबा आता हे बाय बोलण्यात मजा नाही, तू बोलायसारखा राहिलाच नाही आता त्या.
मला सरकारी नोकरी लावून द्या, मी काहीच करणार नाही.
हा का? अरे चोरीची सवय लागली ना बर का.
मला सरकारी नोकरी लावून द्या.
खऱ्या अर्थाने आता चोऱ्या कोण करू राहिलं माहितीये का? सरकारी अधिकारी चोऱ्या करू राहिले आता बर का. सरकारी अधिकारी चोऱ्या करू राहिले, जनतेच्या पैशाची लूट करू राहिले.
तुम्ही काय करता?
अरे मी काय काय करू?
लोक तुम्ही नुसते बघत राहता का? मला ब- मला पान पान फुलवा.
अरे बघत नाही, मला मला शक्य होईल तेवढे मी प्रयत्न करतो. मी तर मला शक्य होईल तेवढा भ्रष्टाचाराच्या विरोधात मी.
शांत बस.
बरं चाल, तुला घरी नेऊन घालतो. चाल चालतं चाल, नीट चाल नीट चाल. लोक म्हणते सरपंच बी दारू प्यायले काय नो. अरे तू मोकळा चाल ना. हे बाबा लोक म्हणते सरपंच बी दारू प्यायला काय?
अरे तुम चला चला.
तसे सरपंचावर लोकांचा भरोसा आहे म्हणा, पण या अशा पोरांवर आहे ना. चाल रिक्षा करायला आहे का?
मला
बाई कुठं असं बाई माझी कोंबडी पण
अहो, आत्ताच गेला तो मागाशी.
काय डोक्याला ताण. तेव्हाच तुला म्हणता नाही आलं कोंबडी कोणाची आणली म्हणून.
आता मला काय माहिती गंगूताई तुमची म्हणून.
अगं पण तुझं सांगायचं काम नाही का मला कोंबडी कोणाची आणली असं?
आता जर मला माहिती असतं कोंबडी तुमची आहे, तर मग मी त्याला म्हणले असते बाबा कोंबडी दे इकडं.
चल बघू.
बाई ते तर लय बेवडं सांगत आहे बाई, गावात अख्खं गाजेले ते.
सरपंच तुमच्यासारखा माणूस मला
अरे नीट चालणार होतो ए त्या बा
हो सरपंच हि- हि- कुठे घेऊन चालला याला?
जगात जगात भेटणार नाही.
हो लय फेल व्हायले ते, मारू नका मारू नका.
फिरवायला म्हणजे ए माझी कोंबडी कुठे?
सरपंच तुम्ही सुद्धा रुपये लागले
त्या पाय मी म्हटलं होतं याला, ए
गंगू गंगूताई,
आता का बाया?
मी कधी दारू पिताना पाहिलं की बाबा याला आहे ना घरी पोच करू राहिलो मी. ये
हे बाय सरपंच, ही माझी ताई आहे.
माहितीये,
ताई आहे बर ताई म्हणू म्हणू ताईचे पर घरातले भांडे विकायची वेळ आणली ना तू.
माझी माझी गंगूताई आहे आणि ही वहिनी माझी.
आलं लक्षात नाथ, मला माहिती मी
हा
वहिनी आहे
गावचा सरपंच आहे.
माझा नाही काय दीर बीर बाई तो, मी ओळखत पण नाही त्याला, कधी बोलेल पण नाही.
नाही,
हे बाबूरावचा पुतण्या आहे हा.
तुझा नवरा तुझा नवरा माझ्या वर्गात होता.
माहिती मला बाबूरावचा पुत आहे. भाऊ माझी कोंबडी कुठे आहे तेवढं सांग.
मग मी काय करू?
तिच्या नवऱ्याचं नको सांगू भाऊ, माझी कोंबडी कुठे आहे?
तो लय तो लय शमडा होता, पण तो
ए बाबा त्याचं नाक पुसेल तूच आहे, पण मला श- माझी कोंबडी कुठे आहे सांग.
ओ गंगूताई मा नवऱ्याला शामडा नका म्हणू.
म्हणजे तुमची कोंबडी गेली का?
अगं बाई माझा कोंबडीचा विषय तुझ्या नवरा शंभराचा मी काय करू?
मी मी गंगूताई, म्हणजे तुम्ही तुम्ही मा मा मावर शंका घेऊ राहिला का?
तू नीट उभा राहा रे, नीट उभा राहा नीट. सगळा वास येऊ राहिला तोंडाचा याच्या.
शंका नाही, मी पाहिलं तुला, तू कोंबडीला पण घेऊन चालला नव्हता का?
हे इकडे पण नीट उभा राह.
कधी आहे कोंबडी?
हो तिकडे सारखं थोडस.
हे बघा सरपंच,
सकाळी कोण चाललं होतं? कोण चाललं सकाळी?
नाही
सरपंच मला माझी कोंबडी पाहिजे.
हा हा का?
हा
म्हणजे आता मी तुझ्या कोंबड्याला बी राखण राहू का? सरपंच झालो, झक मारली का मी?
काय सरपंच आले तेव्हा कसे मत मागायला भिकारी आणि हजार हजार रुपये घेऊन आले होते. अहो मी पैसे घेतले नव्हते, मला कोंबडी आणून द्यायची घरी आता.
काय बोल
सरपंच, याची कोंबडी मॅच चोरीले.
बया बघितलं कसं दात इचकून सांगत त्यांची कोंबडी मी आज चोरीली म्हणे.
ऐकलं का तुम्ही?
मग
मग मी काय करू आता? हे बा चोर आहे ना तुमच्या समोर आलाय.
आता तुम्ही घेऊन फिरत.
अरे मग देऊन टाक ना गंगूताईची कोंबडी.
कोंबडी मी विकून टाकली,
हा कोणाला विकली,
माझी चूक झाली. मी कोंबडी
कोणाला विकली बाबा तू कोंबडी?
अरे इकले साल खाणाऱ्याला कोंबडी कोण ते काही सोनं ना नाही का सोनं?
हे बा सरपंच माझ्या डोक्यात जाऊ नका तुमच्या बार मी तुमचा भेजा गुडघ्यामध्ये घालीन.
आपल्या इथं
तेव्हा माझी कोंबडी कुठे विचारा, कोणाला विकली ते सांगा त्याला.
बरं याच्यावर तू थोडी शांत व्हा ना, शांत व्हा ना थोडीशी.
गंगूताई ऐका ना, आपल्या इथं फक्त एकच माणूस कोंबड्या घेतो हातभट्टीवाला,
अरे
कोण
शिरपतराव.
ते शिरपतराव लाव काढी
हे बघ कोणाला ऐकली सांग रे, केवढ्याला ऐकली सांग.
शिरपतरावला नाही विकली,
मग
मा
बाबूरावला विकली.
बाई तो बाब्या तर साऱ्या गावचा बा पाणी पेल, त्याचं काय खरं आहे का? अरे पण तुला माझीच कोंबडी दिसली का अख्ख्या गावामध्ये? बाकीच्या कोंबड्या नव्हत्या का?
तुला गंगूबाई खरं सांगू का, यांनी आहे ना चार पाच दिवसापूर्वी माझ्याकडे पन्नास रुपये मागितले होते आणि मी म्हणलो दहाच रुपये माझे,
हा
शंभर दिले मला.
आणि शंभर का दिले? ऐक ऐका ऐका ऐका.
म्हणजे सरपंच तुम्ही स्वतः म्हणजे स्वतः त्याला सपोर्ट करतात?
अरे सपोर्ट नाही पुढचं.
अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
ए माझी या बाई नीट बोल
अरे काजल, तुम्हाला वहिनी सांगतो, सरपंचाचा आपल्याला भरमसाठ सपोर्ट आहे.
हा ना दारू प्यायला ना.
ग ग ग ग ग ग असं
ग-
नाही तो
अहो सरपंच कशाला गावाचे सरपंच झाले, पार तो म्यूत पिऊ पिऊ बरबाद झाला ना सगळा.
सरपंच कायला प्याला असं?
गंगूबाई ऐका ना पुढचं ऐका ना.
असा सर
काय ऐकू?
मी पन्नास रुपये मागितले होते आणि त्यांनी काय सांगितलं?
हे शंभर दिले तुम्ही त्याला डोसायला.
अहो हा ना, पण उद्यापासून दारू सोडील म्हणला होता.
अहो पण त्यांनी माझी कोंबडी चोरून नेली, त्याचं काय करायचं आता?
तो विषय आला गे, प्रामाणिकपणे त्यांनी कबुली दिली ना चोरली म्हणून.
स-
तुम्ही आणून द्या मग.
अहो म्हणजे माझा उद्या मर्डर करीन, प्रामाणिकपणे पोलीस स्टेशनला जाऊन मर्डर केला पण मी मरण त्याचं काय?
गंगोताई
ऐका ऐका, प्रामाणिक आहे तो बरं का, तो तरुण आहे ना.
गंगोताई गंगोताई, हे बघ तुला मी सांगतो, मी
ऐका ऐका
वास किती येऊ राहिला बाई.
तुझी कोंबडी चोरली,
तो काय म्हणतो ऐका ऐका, प्रामाणिक आहे प्रामाणिक.
काय का बका बका वास येऊ राहिला.
तुझी कोंबडी चोरली मी
चोरली ना हा.
अरे पण मग आता कोणाला कोणाला विकली कोणाला?
ह्या बाय कोणाला विकली ती सांग आणि केवढ्याला विकली ती सांग.
कोंबडी मी बाबूरावला विकली
केवढ्याला विकली केवढ्याला?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला.
बरं आता दारू केवढ्याचा प्याला मग तू? थांब थांब.
आता ते कधी काढता काय? किती एम एल पिला, नाईन्टी पिला का वन थर्टी पिला का वन सिक्स्टी पिला?
हे तुम्हाला अरे गंगूबाई ऐक ना,
अहो मला माझ्या कोंबडीचं पडलं, तुमचं दारूचं काय पडलं तुम्हाला?
मी मी माझ्याकडं
तुम्हाला तीनशे कोंबडी कोंबडी विकली, कोंबडी मेली, आता तुम्हाला तीनशे रुपये लागत ना, मग दारू केवढीची?
तीनशे माझी कोंबडी तीनशे रुपयाची नव्हती आणि प्यासाठी तीनशे विकली, ती हजार रुपयाची कोंबडी होती.
जाय मग मग आता आहे ना की काय म्हणताय, चोराची लंगोटी घ्या.
अहो पण ती कोंबडी तीनशेची होती का सरपंच?
आणि काय भारी होती बाई
तुम्ही गाव चालवता, मला काय अ, संसार काय पाण्याला लावतात काय खाली?
मग तुम्हाला तुमचे हजार रुपये लागत का आता?
गंगूताई, तुमची कोंबडी एक नंबर होती बाई.
मला ऐकलं का?
हा, काय
गंगोताई
एक नंबर कोंबडी होती,
काळी काळी जरत,
गंगोताई
दिवसाला दहा अंडे द्यायची ती, माहिती का?
काय लाल लाल चुरा.
तुमची काय अपेक्षा आहे सांगा बरं आता, या चोराकडून काय अपेक्षा आहे?
गंगोताई मी काय
मला माझी कोंबडी आणून दे.
अरे कोंबडी मेली, कोंबडी बाबूरावनी कापून खाल्ली, पुढं बोल.
काय गंगोताई गंगोताई हे बाय, मी माझी चुकी मान्य करतोय, माझं शंभर टक्के चुकलंय, याच्या पुढे मी चुकणार नाही सरपंच.
अहो याचे आभार माना, कोंबडी विकली, प- कोंबडी प्रामाणिकपणे चोरली, कबुली देऊ राहिले. चोर कबूल होत असतात का?
उपकार करू राहिला का तो?
कबुली जर नसते दिली ना तर तुमचं सरपंच पद आहे ना ते कायमचं ठेवलं नसतं मी.
हा.
मा कोंबडीमुळं
शुकर माना त्यांनी कबुली दिली ना, तुम्हाला दोघाला ठेचला असता आता चपली खाली दोघाला बी.
हा, ते
कोंबडीमुळं एक
हा
एका कोंबडीमुळं
कोंबडीच
विषय एका कोंबडीचा नसतो. अहो दिवसाला कमीत कमी आहे पाच सहा अंडे देते ती, मला पन्नास साठ रुपयाचा रोज तर तेवढा नफा आहे.
मला मला ना
गंगूबाई, कोंबडीची तुला काय अपेक्षा आहे? याच्याकडून काय अपेक्षा आहे? एवढं बोल पटकन, मला वेळ नाही.
आता हजार रुपये दोन दिवस माझ्या कामाला येते शेतामध्ये.
चा
अच्छा अच्छा अच्छा.
हा
चालन, पण मला ना या गोष्टीचा लय राग आला, त्याच्यामुळे मी आता कधीच दारू पिणार नाही.
हा हा
काय?
अरे चांगलं सांगा सांगा.
पण माझं काय म्हणणं आहे विशाल, तुला एक सांगू का?
का बरं सांगू का मी?
मी सांगते तेवढं ऐकतो आता.
हं.
दारू पिणं हे चांगलं आहे का? तुझं वय काय ते बघ बरं. हा आता दोन दिवस तू असं माझ्या तर कामाला यायचं चुकायचं नाही, पण तुला सांगते मी, तुम्हाला ताई म्हणतो ना,
हा आता आता माझ्या विचारासारखी बोलायला लागली. बरोबर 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 बरोबर.
हा
हम्म.
माझ्या डोक्यावर हात ठेवून सांग, तू परत दारू पिणार नाही.
म्हणजे म्हणजे नाही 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 नाही
ठेव ठेव, लगेच ठेव ठेव.
बघा ती जाऊ दे,
नाही पिणार.
हा
माझी कोंबडी गेली, ती कोंबडी गेली, त्याचा काही फरक पडत नाही मला.
मला मला ना गंगूताई, मला एक गोष्ट काय काय मला लय टेन्शन आलं एक गोष्टीमुळं.
कशाच
कशाच?
सरपंच काय म्हणले, हा हा चोर म्हणले.
का बरं चोर म्हटलं हो तुम्ही?
आता
सरपंच तुमच्या डोक्यावर बी केस आखे पांढरे आले, पण तुमची अक्कल काय अजून यायला नाही तुम्हाला.
माझा माझा
हे आता त्यांनी धडधडीत कोंबडी चोरली, मग त्याला चोर नाही म्हणू. बरं माफ कर भाऊ, चोर म-
चोराला कधी चोर म्हटलं तर सुधरत असतो का?
बरं नाही भाऊ नाही.
मला ना लय वाईट वाटलं.
अरे बाबा विशाल, तुला खरं सांगू का, तू आहे ना बरं का,
मी चुकी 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 झाली बाई, चुकी झाली बाई.
जाऊ दे, नको डोकं फुटल ते.
अरे आई बाबा बाबा, तू तू आहे ना दारू सोड, आणि तू दारू सोडून चोऱ्या जरी केल्या तरी मी चोर म्हणणार नाही.
मला
आता काय सांगावं?
म्हणजे कर बा चोऱ्या.
अरे उदाहरण सांगितलं, उदाहरण सांगितलं, फक्त दारू सोड.
गंगूताई गंगूताई हे बाय, मी तुमच्या इथं ना दोन दिवस काम करीन, तुमचे काम करून पैसे सगळे फेडून देईन.
हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही जे शेतातलं काम द्याल ते काम करीन मी. तुम्ही गाईला चारा कापायला लावला तरी कापीन मी,
बस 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 बस.
अ ते करावंच लागन तुला, कारण तुला सांगते, तुला जर मी आता कामाला जर नाही लावलं तर मग ते मनात कुठं राहू दे, जाऊ दे, चोरा केलं तर कुणी काही करत नाही.
पण मी
हा
तुला दोन दिवसाची शिक्षा आणि परत दारू प्यायची नाही.
कबूल आहे ना?
तुला खायला तुला कशाला पैसे लागतात ते सांग, बिंदास घेऊन जा
नक्की ना?
नाही
आमच्याकडून.
घे ताईची शपथ घे, पुन्हा एकदा घे शपथ.
नाही घेतली शपथ मी,
का?
बघा परत दारू प्यायची नाही.
आता नाही. ताई तू
आणि सरपंचाला
हा
सरपंच
घरी नेऊन सोडा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि मी काय म्हणते, त्याला काळा चहा पाजा, काळ्या चहा मध्ये लिंबू टाका आणि ते प्यायला द्या.
हा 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 चल चल.
हा जा घेऊन
आता त्याची बऱ्यापैकी उतरली बी, आता मोकळा चाल ना भाऊ, चल मोकळा चाल. लोक काय म्हणतील सर, चल.
जा भाऊ जा
वहिनी तुझ्या नवऱ्याला मला काम पाहिलं.
हा हा सांगन मी, तू फक्त सुधार,
जा. मी माझ्या नवऱ्याला सांगते, तिच्या नवऱ्याला नाही पाहिलं.
अरे त्या इतका चांगला विचारसरणीचा तरुण आहे आता हा, काय सांगाव
हा जावा.
तू सुधार, मी
बर का.
त्या
तो बा
सगळं सांगल.
सरपंच सोबत राहू नको, ते सरपंच गावाचं पाणी प्यायले.
त्या पाय
अहो तुम्ही तेच करू राहिले, जा घेऊन त्याला.
तुम्ही हे कुचका बोलणं सोडून द्या ना. चला.
यो किती कुचका आहे, बेवड्याला मदत करीतो.
मोकळा चला. इकून इकून जवळ जाईल, इकून चला.
बाई कायच करावं ह्या विशालला कळत नाही का बरं? बरं झालं बाई तू सांगितलं, नाही तर मी अख्खा गावभर आज एवढं चिखला पाण्याचं कोंबडी बघत फिरत होते.
मग हा ना, फुकट वनवन झाली. पण जाऊ द्या, तुमच्या कोंबडीमुळे ते पोरग सुधरू राहिलं.
मग ते महत्वाचं आहे. जाऊ दे.
हा.
आता तुला सांगू का, मी त्याला कामाला पण नसतं बोलवलं, पण मी त्याला जर कामाला जर नाही बोलवलं तर दुसऱ्या वेळेस काय होईल? जाऊ दे, काही केलं तरी कुणी काही म्हणत नाही असं होतं.
हा.
त्याच्यामुळे दोन दिवस ती शिक्षा दिलेली कधी चांगली. बरं जाऊ दे, जाते मी घरी.
हा.
धन्यवाद बरं का, तुझ्यामुळे तेवढं तरी काम झालं.
चल बाई, मी जाते बाई, मला किराणावाल्याची उधारी द्यायची.
तुला इकडे जायचं का?
हा.
आणि चाल मग मला बी घरीच जायचं.